आंबेगाव तालुक्यातील विविध गावांमध्ये दरवर्षीप्रमाणे याही वर्षी श्रीराम जन्मोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला आहे. श्रीराम जन्म उत्सवानिमित्त गावागावात धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. अनेक गावांमध्ये अखंड हरिनाम सप्ताह, भजन, कीर्तन, अन्नप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. पिंपळगाव खडकी, तालुका आंबेगाव येथील श्रीराम मंदिरातही श्रीराम जन्मोत्सव सोहळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. श्रीराम जन्म उत्सवानिमित्त रविवार दिनांक तीस मार्च दोन हजार पंचवीस पासून अखंड हरिनाम सप्ताहाचे आयोजन करण्यात आलेले आहे. तर रामनवमीच्या दिवशी सप्ताहाची सांगता होणार आहे. या कालावधीत विविध नामांकित कीर्तनकार यांची कीर्तने व प्रवचने संपन्न झाली असून श्रीराम जन्म उत्सवाच्या दिवशी हरिभक्त पारायण एकनाथ महाराज सदगीर यांचे सकाळी दहा ते बारा श्रीराम जन्माचे कीर्तन संपन्न झाले. कीर्तन झाल्यानंतर उपस्थित भाविक भक्तांनी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. श्रीराम जन्म उत्सव असल्याने पिंपळगाव खडकी येथे श्रीराम मंदिरात श्रीराम देवाच्या दर्शनासाठी भाविकांनी गर्दी केली होती. यावेळी आलेले भाविक प्रभू श्रीरामचंद्र की जय, श्रीराम नामाचा जयघोष करत होते. मंदिरात आकर्षक फुलांची सजावट करण्यात आली होती. मंदिरासमोर रांगोळी काढण्यात आली होती. तसेच प्रभू श्रीरामचंद्र जन्मोत्सव झाल्यानंतर भाविकांनी अन्नप्रसादाचा लाभ घेतला व दिवसभर गावात भक्तिमय वातावरण तयार झाले होते.